आमच्याकडून दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्या दोघीकडून. आणि मेन कारण आहे माहिती आहे तुम्हाला, आमच्या ताटात दिसतंय तो ते ताट आहे फराळीचं. तर ह्या वेळेस काय काय आहे, रवा लाडू, ड्रायफ्रूट लाडू, चिवडा, शंकरपाळी, करंजी, चकली, हे भाकरवडी, शेव आहे, मिक्स शेव आहे.
शंकरपाळी, करंजी, भाकरवडी,
आणि त्याच्यानंतर ज्वारीचं बिस्किट, हां हां
बिस्किट, ज्वारी ड्रायफ्रुट्स बिस्किट, परत ना आपलं हे रवाचे बिस्किट, हे चॉको नट्स, हां चॉकलेट ना, हे नाचणीचं बिस्किट, रवा लाडू.
चॉकलेटचं बिस्किट, हां हां. आणि ह्याच्यामध्ये बरेचसे पदार्थ कमी आहेत, म्हणजे चिवडा कमी आहे दोन प्रकारचा, हां कुरमुऱ्याचा, हां मक्याचा, हां, आणि लाडूचा लाडू कमी आहे तर हां, आणि तिखट शंकरपाळ्या आणि शेव.
हो, तीन प्रकारचे चिवडा, कुरमुरेचा, एक तिखट लसूण चिवडा, परत ना आपलं मक्याचा आणि जाड पोह्याचा चिवडा. हो, बेसन लाडू.
तर आम्ही कशासाठी घाईमध्ये तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतोय, कारण तुमच्या ऑर्डरसाठी. तर हा तरी सगळा तयार आहे. मेन मोठा व्हिडिओ तुम्ही पहा आणि तुम्हाला जो काही ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही ऑर्डर करा. आणि ऑर्डरसाठी मोनाली तुम्हाला पत्ता सांगेल.
बोईसर सरावली, विद्यानगर, भोईसर एज्युकेशनच्या शाळेच्या बाजूलाच माझे गाडे आहे. तिथंच आपलं सगळं बनवायचं चालू आहे. तुम्ही तिथं व्हिजिट करू शकतात, येऊन गरम गरम टेस्ट करू शकतात, नंतर ऑर्डर देऊ शकतात.
आणि परत तिचा नंबर आहे, त्या नंबरवरती जे म्हणजे लांब राहतात त्यांनी त्या नंबरवरती, हा इथे नंबर आहे, ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा 8308509892. आणि दुसरा नंबर आहे 8698457655. तुम्ही इथे ऑर्डर व्हॉट्सअपवरती करू शकता. आणि बाकी तिने जसं सांगितलंय स्वतः येऊन तुम्ही तिथे टेस्ट करून तुम्ही ऑर्डर काही असेल तर तुम्ही देऊ शकता. लवकरात लवकर ऑर्डर द्या तुम्ही. आणि काय बाकी झालं? हां, तर मेन व्हिडिओ बघायला विसरू नका.
<laughs> विसरू नका.